अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांशी. आज वैकुंठवासी हरिभक्तीपरायण भजन भीष्म भजनमूर्ती की ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर आपण कशा प्रकारे वारकरी संप्रदायाची प्रणाली विचारधारणा जोपासावी याचं खऱ्या अर्थानं ज्ञान ज्यांच्या माध्यमातून प्राप्त झालं असे असणारे वैकुंठवासी हरिभक्तीपरायण धोंडू कोंडू चोरघे उर्फ माऊली बाबा यांना जाऊन एक वर्ष त्या ठिकाणी पूर्ण होत आहे आणि त्यांच्या पुण्यस्मरणाचा कार्यक्रम अगदी भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि ज्यांनीही कीर्तनाची सेवा केली, खरंच एक वाक्य मला बाबाच्या संदर्भानं सांगायचंय. तुकोबाराय म्हणतात, यही तन करते क्या न होय, भजन भक्ती कर वैकुंठ ही जाय. म्हणजे आपण जर भक्ती केली तर आपण त्या भक्तीच्या सामर्थ्याने वैकुंठाला जाऊ शकतो आणि त्याची प्रचिती खरंच वैराग्यमूर्ती हरिभक्तीपरायण शंकर महाराज मराठे अचानक आले आणि गुरुवर्य माऊलींच्या माध्यमातून शंकर महाराज मराठे यांनी सुंदर अशी कीर्तन सेवा या ठिकाणी संपूर्ण केली. म्हणून बाबांनाही त्या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि या कीर्तनाच्या माध्यमातून, अन्नदानाच्या माध्यमातून जे काही पुण्य निष्पन्न झालेलं आहे, निश्चित बाबाला सद्गतीही प्राप्त झालेली आहेच. आपण केलेल्या कर्मातून त्यांना सद्गती मिळेल असं आपण म्हणू शकत नाही, कारण त्यांना ती सद्गती निश्चित भगवान परमात्म्यानं दिलेली आहेच. परंतु अनेकही त्यांच्या पुण्यामध्ये वाढ व्हावी यासाठी आजच्या कीर्तनातून आणि अन्नदानातून जे काही पुण्य निष्पन्न झालं ते बाबांच्या दिव्य आत्म्याला प्राप्त व्हावं हीच त्या ठिकाणी जोग महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
आज मावळातील वारकरी रत्न माऊली कदम यांचं पंत प्रथम पुण्यस्मरण आणि या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त मावळ तालुक्यातील भक्तनिष्ठ वारकरी संप्रदायाची वैराग्य मूर्ती म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं असे शंकर महाराज मराठे यांची कीर्तनाची सेवा झाली. महाराजांनी माऊली कदम यांच्याबद्दल जे उद्गार काढले त्यामुळं उपस्थित श्रोतावर्ग भारावून गेला. खरं तर माऊली कदम त्यांचं नाव काय, तर त्यांचं नाव धोंडू कोंडू चोरगे होतं, परंतु माझ्या माहितीप्रमाणे संताधिकांची खरी नावं आणि त्यांच्या त्यांच्या कार्यपद्धतीमुळे निर्माण झालेली नावं याचा कधीच कुणाला ताळमेळ लागला नाही. तशाच पद्धतीने माऊली कदम हे त्यांनी आपल्या अभ्यासातून आणि कार्यपद्धतीतून तालुक्याला नव्हे जिल्ह्याला महाराष्ट्राला माऊली कदम ही ओळख निर्माण केली. केवळ माऊलींना ज्ञानेश्वर माऊलींना जसं माऊली म्हणून जगाची माऊली झाली तसंच माऊली कदम हे आमच्या मावळाचं तरी माऊली कदम झाले. आणि काही का असाने कसाही काय प्रसंग असाना या पावसामुळं छोटे माऊली कदमांची सेवा होती, परंतु त्या ठिकाणी आज वैराग्यमूर्ती हरिभक्तपरायण शंकर महाराज मराठे यांची सेवा झाली. त्या सेवेला पांडुरंग महाराज चतर देखील उपस्थित
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. वैकुंठवासी कदम माऊली घोणशेत गावचे असणारे हाडाचे वारकरी, आळंदी पंढरीचे निष्ठावंत असणारे वारकरी आणि त्यांचा हा प्रथम पुण्यस्मरणाचा दिवस आणि त्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या मावळ तालुक्यातले अनेक असणारे सर्व वारकरी संप्रदायाला वाहून घेणारे सर्व मंडळी या कार्यक्रमासाठी त्यावेळेला उपस्थित राहिले. काही राजकीय क्षेत्रामध्ये असतील, काही परमार्थिक क्षेत्रामध्ये असतील, पण सर्व दिग्गज महाराज मंडळी आज कदम माऊलीच्या या प्रथम पुण्यस्मरणानिमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहिली आणि गावांनी सुद्धा मोठ्या प्रेमाने असणारा त्यांना भरभरून असणारा प्रेम दिलं आणि भव्य दिव्य स्वरूपाचा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न केला. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरी.
उपस्थित होते. माझी या निमित्तानं सर्व वारकरी बांधवांना आणि वारकरी संप्रदायाची जोपासना करणाऱ्या सर्व वारकऱ्यांना विनंती आहे की ही माणसं गेले दिगंबर विश्वर विभूती राहिल्या त्या स्मृती जगा माझी, तर ह्या मंडळींना जे काही वारकरी संप्रदायाचं काम केलेलं आहे त्याचं संगोप संरक्षण, संगोपन आणि संवर्धन करण्याची जबाबदारी या उपस्थित जे वारकरी आहेत, प्रवचनकार असतील, कीर्तनकार असतील आणि त्याचबरोबर वारकरी संप्रदायातील प्रत्येक गावातली मंडळी असतील. मी आज या ठिकाणी यदुनाथ चोरगे असतील, गजानन खर्म सरपंच गजानन खर्म,
पण जिथं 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 घोणशेत या गावातील म्हणजे कीर्तनकार आपण मावळ तालुक्यामध्ये भरपूर होतात. पंचेचाळीस गाव आहे आपल्या मावळ तालुक्यामध्ये, आंदर मावळमध्ये. पण त्या आंदर मावळमध्ये पंचेचाळीस कीर्तन पंचेचाळीस गावामध्ये कीर्तन रूपी सेवा होते, पण माऊली महाराजांचं नाव हे तिथं घेतलंच जातं. म्हणजे तुम्ही काय सांगू शकता माऊली महाराजांबद्दल, म्हणजे घोणशेतच्या?
दिव्यत्वाची जेथे परिचिती तेथे माझे करजोडीती असं म्हटलं जातं. त्या पद्धतीनं खरं तर माऊली कदम यांचा अभ्यास होता. संपूर्ण गाथा असेल, ज्ञानेश्वरी असेल आणि इतर चांगले चांगले मोठे मोठे कीर्तनकार ज्या ज्या वेळेला कीर्तनाला यायचे त्यावेळेला ते प्रमाण देत असताना त्यामध्ये अडखळण्याची वेळ आली की माऊली कदमांनी ते अडखळल्याला वाक्य, तो अभंगाचा आशय हे त्या ठिकाणी माऊली कदम पूर्ण करायचे आणि त्यावेळेला सगळ्यांना स्फूर्ती यायची की माऊली कदम असले की आपला कीर्तन आणि आपली सेवा करण्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. असं प्रभुत्व अस्तित्व आज आपल्यातून हरपलं. अशा अस्तित्वाला आम्ही मावळ तालुका दिंडी समाजाच्या वतीनं आणि मावळच्या तमाम जनतेच्या वतीनं आदरपूर्ण आदरांजली अर्पण करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.